नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आज आपण सुरुवात करणार आहोत स्वराज 744 XT या ट्रॅक्टरपासून. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 750 16चा आहे. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त 72 तास चाललेला आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला RPTO आहे. आपण पुढील टायरचीही नक्षी पाहू शकता. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. तर स्वराज 744 XT हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 72 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7 लाख रुपये. किंमत आहे 7 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 605 अर्जुन अल्ट्रा -1. हे मॉडेल 2022चे आहे. 60 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 750 16चा आहे. हा ट्रॅक्टर फक्त 500 तास चाललेला आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो. मागील दोन्ही टायर MRFचे आहेत. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे.
हा ट्रॅक्टर फक्त 500 तास चाललेला आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. पुढील टायरची नक्षी पाहू शकता आपण. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 605 DI हे मॉडेल 2022चे आहे. 60 HP कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8,25,000 रुपये. किंमत आहे 8,25,000 रुपये. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता महिंद्रा 575 DI sarpanch. हे मॉडेल 2023चे आहे. 45 HP कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. हा ट्रॅक्टर फक्त 400 तास चाललेला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13/6/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरचीही नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा 575 DI sarpanch हे मॉडेल 2023चे आहे. 45 HP कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 400 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,90,000 रुपये. किंमत आहे 6,90,000 रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.